नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर सेवा बघणार आहोत. तुमच्याकडे जर किंवा तुमच्या घरामध्ये जर स्वामींचं अधिष्ठान असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर आपण ही सगळ्यात प्रभावी सेवा चुकवू नका. बघा, भाग्यवान तेच लोक असतात ज्यांच्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असतं, ज्यांच्या घरामध्ये स्वामींचा वास असतो. खरं तर खूप नशीबवान लोक असतात ज्यांना स्वामींची सेवा करायला मिळते. तर आणि कुणाच्याही घरामध्ये स्वामी सहज म्हणजे स्वामींची सेवा होत नाही, लक्षात घ्या. ती लोकं खूप नशीबवान असतात ज्यांच्या घरामध्ये ब्रह्मांड नायकाची सेवा होत असते. आणि तुमच्या घरामध्ये जर महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तरीही काही असो, पण ही सेवा तुम्ही चुकवू नका. बघा, आज आहे एकोणीस तारीख, तर आज गुरुवार आहे, सगळ्यांना शुभ गुरुवार. आणि आजपासून बरोबर एक महिना म्हणजेच पुढच्या वीस तारखेला, पुढच्या वीस मार्च रोजी स्वामींचा प्रकट दिन आहे. आणि तुम्ही मी आपण सगळेजण स्वामी भक्त सगळेजण स्वामींच्या प्रकट दिनाची दरवर्षी आतुरतेने वाट बघत असतो. एकवीस दिवसाची सेवा आपण करत असतो. कोणी एकतीस दिवसाची करतं, कोणी सात दिवसाची करतं, ज्याला जसं जमेल तशी आपण सेवा करत असतो. पण एकवीस दिवसाची सेवा कशी करायची याचाही व्हिडिओ येणार आहे, तुम्ही नक्की तोही बघा. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजपासून बरोबर एक महिना, मग समजा या एक महिन्यामध्ये तुम्हाला पिरियड्स आले, कुठे बाहेर गेला का, कुठे काही म्हणजे अडचण आली तरी चालेल, पण आजपासून ही सेवा तुम्ही नक्की करा. जशी जमेल तशी करा. संकल्पयुक्त केली तर अतिशय उत्तम, नाही तर तुम्ही रोज तुम्हाला शक्य झालं तर रोज ही सेवा करा. तर आता काय करायचं बघा, सगळ्यात पहिले तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील, संकट असेल, दुःख असेल, बघा असं काही नाही की एकवीस दिवसच आपल्याला सेवा करायची आहे, स्वामींचा प्रकट दिन येणार आहे किंवा स्वामींची पुण्यतिथी येणार आहे मग एकवीस दिवसच सेवा करायची का, तर नाही. बघा, आपल्याला सेवा ही रोजच आपण करत असतो, पण काही विशेष कामांसाठी, विशेष गोष्टींसाठी, विशेष इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण सेवा एखादी करत असतो. मग संकल्पयुक्त सेवा असेल, कुठलीही एकशे आठ पारायण गुरुवार आपण करत असतो, त्याचप्रमाणे ही तुम्हाला सेवा करायची आहे. तर आता ताई हा व्हिडिओ आमच्यासमोर लेट आला किंवा आम्ही खूप उशिराने बघितला तर चालेल. बघा, हा व्हिडिओ अगदी प्रकट दिनाला तुम दहा दहा दिवस राहिलेले आहेत किंवा प्रकट दिनाला पंधरा दिवस राहिलेले आहेत आणि मग तुमच्यासमोर आला आहे तर चालेल, त्या दिवशीपासून तुम्ही ही सेवा चालू करा. असं नाही की महिना आधीच, एक महिना आधीच तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. कुठल्याही दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला, अगदी प्रकट दिनाला दोन दिवस राहिलेत, पाच दिवस राहिलेत तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. कळालं? आता आजपासून ज्यांच्यासमोर आजपासून हा व्हिडिओ आला आहे त्यांनी आता आजचा दिवस गेला असेल तर म्हणजे तुम्ही उशिरा बघितला असेल तर उद्यापासून म्हणजे शुक्रवारपासून तुम्ही ही सेवा करा. कोणी शनिवारपासून करा. कोणाला अडचण असेल, मासिक धर्म असेल तर त्यांनी ते पाच दिवस झाल्यानंतर तुम्ही ही सेवा चालू करू शकता. थोडक्यात काय, कधीहीपासून तुमच्यासमोर ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ होईल त्या दिवशीपासून तुम्ही ही सेवा करा. आता सेवा काय करायची तर सगळ्यात पहिले बघा, आपल्या आयुष्यात अनेक अडचणी असतात. आपण सगळे प्रापंचिक माणसं आहोत, संसारिक माणसं संसारिक माणसं आहोत आणि ह्या संसाराच्या हा गाडा ओढताना आपल्याला अनेक संकट येत असतात. कधी पैशाची अडचण येते, कधी मुलं बाळं हट्टीपणा करतात, कधी खूप चिडचिडपणा करतात, कधी ऐकतच नाही तितके हट्टीपणा करतात की काही आपल्यालाच सुचत नाही. नाहीतर आजारपण येतं, वायफळ पै पैसा खर्च होतो, नोकरी लागत नाही, मुलं बाळं होत नाहीत, बऱ्याच बऱ्याच समस्या असतात. प्रत्येक घर तिथे समस्या आहेच. आता प्रत्येक समस्येचं निवारण होण्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. आता सगळ्यात पहिले तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर मी पहिल्यांदा सांगते की संकल्प कसा करायचा. तर काय करायचं बघा, आता ताई आमच्याकडे मूर्ती नाही, मग सेवा कशी करायची? फोटो फोटो समोर बसून पण तुम्ही ही सेवा करू शकता, कळालं? पण मूर्ती असेल तर अतिशय उत्तम. चला तर आता काय करायचं बघा, ज्या दिवशी तुमच्यासमोर व्हिडिओ आला आहे त्या दिवशी सगळ्यात पहिले देवपूजा तुमची करून घ्यायची. देवपूजा झाल्यानंतर संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा? स्वा आता ही सेवा जी आहे ती अगदी पंधरा मिनटात होते, पंधरा मिनटच म्हणते मी, जास्त नाही. आणि काही लोकांना अगदी कमी, त्याच्यापेक्षा पण कमी वेळ लागेल, कळालं? आता तुमच्या जगाच्या पाठीवर कितीही मोठी समस्या असो, या समस्येने नक् या सेवेने नक्की ती समस्या सुटेल, यात काही शंका नाही. तर आता काय करायचं, देवपूजा झाल्यानंतर महारा सॉरी संकल्प करायचा. संकल्प केल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा म्हणजे तुमचं नाव बोलायचं. आता तुम्ही कुणासाठीही सेवा करू शकता. तुमच्या मुलाला नोकरी लागत नाही त्याच्यासाठी करू शकता, किंवा मुलगीला काही अडचण आहे त्याच्यासाठी सेवा करू शकता, किंवा नवरा व्यसन करतो, व्यसनातून त्याची सुटका व्हावी म्हणून सेवा करू शकता. एखादी घरातील व्यक्ती आजारी आहे, तिचा आजार पण निघून जावं, मुलं हट्टीपणा करतात ते कमी म्हणजे शांत व्हावेत म्हणून सेवा करू शकता. कशासाठी पण तुम्ही सेवा करू शकता, कळालं? कोणत्याही समस्येसाठी. आता संकल्प करायचा. संकल्प करत असताना सगळ्यात पहिले तुमचं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं. गोत्र माहीत नसेल तर आता हातात पाणी, उजव्या हातात पाणी घ्यायचं, फूल घ्यायचं, अक्षता घ्यायच्या आणि हळद कुंकू घ्यायचे आणि तुमचं नाव बोलायचं, नाव नाव बोलायचं, गोत्र बोलायचं. गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं. आणि तुम्ही कशासाठीही सेवा करताय तर महाराजांना सांगायचं की बघा आपण सेवा करतोय तर पहिला महाराजांना ती सेवा रुजू करावी लागते किंवा सांगावी लागते की महाराज माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि या या कामासाठी मी ही सेवा करतोय किंवा करते, हे हे काम पण होऊ दे, त्यात त्याचं फळ पण मला मिळू दे आणि सेवेत कुठला खंड पडू देऊ नका, निर्विघ्नपणे तुम्ही सेवा करून घ्या अशी महाराजांना तुम्ही प्रार्थना करायची, विनंती करायची, बोलायचं आणि संकल्पाचं पाणी खाली सोडायचं. संकल्प केल्यानंतर आता आपल्याला सेवा काय करायची आहे बघा. तर सेवा अगदी साधी सोपी सेवा आहे.
तर एक तामण घ्यायचं तुम्हाला, एक छोटीशी ताम म्हणजे तामण नसेल तर तुम्ही एक छोटं ताट घ्या. ताटामध्ये तुम्हाला जर तुमच्याकडे अभिषेक पात्र असेल तर अभिषेक पात्र घ्या किंवा नसेल अभिषेक पात्र तर हाताने तु सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता, कारण ह्या सेवेला अगदी जास्त वेळ लागत नाही. तर काय करायचं, एका ताटात तुम्ही मूर्ती घ्यायची, महाराजांची मूर्ती घ्यायची. त्याच्यानंतर संकल्प झाला आहे ना आता, तर ताट घ्यायचं, ताटापुढे ताटात मूर्ती घ्यायची. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्या एक एक चार सेवा करायच्या आहेत तुम्हाला आणि त्या चार सेवा अभिषेक करून आपल्याला करायच्या आहेत. कळालं? एक महिनाभर तुम्ही ही सेवा करून बघा, शंभर टक्के नाही एकशे एक टक्का तुम्हाला अनुभव येईल. कितीही कट्टर व्य व्यसनी दारू पिणारा तुमचा नवरा असेल, भाऊ असेल, मुलगा असेल, कुणी, त्याचं शंभर टक्के त्या व्यसनातून मुक्ती मिळाले मिळे मिळेल त्याला. घरात ज्या काही अडीअडचणी आहेत बघा, प्रत्येक वेळी माझ्या ही मोठी इच्छा पूर्ण होऊ दे म्हणून आपण सेवा करायची नसते, तर काही छोट्या छोट्या आपण कुरबुरे असतात, भांडण असतं, तंटण असतं, हे सगळं मिटून जावं म्हणून पण आपण सेवा करायची असते. आणि खरंच ही सेवा सगळ्या समस्यांवर प्रभावी आहे, कारण हे जे काही तीर्थ आहे ते अनमोल तीर्थ आहे, अमृत आहे, सगळ्या लक्षात घ्या. आणि महाराजांच्या मूर्तीवरचं ते तीर्थ आहे, त्याच्यामुळे खूप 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 सुंदर तुम्हाला याचे अनुभव येतील. तर आता सगळ्यात पहिले काय करायचं, मूर्ती घेतल्यानंतर तुम्हाला अभिषेक पात्र खाली मूर्ती ठेवायची महाराजांची आणि अभिषेक चालू करायचा. आता सेवा आपण संकल्पयुक्त करणार आहे, तर संकल्पयुक्त सेवा करत असताना सगळ्यात पहिले तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं. कालच एका ताईंची का दादांची काहीतरी कमेंट आली की ताई स्वामी स्तवन रोज म्हणायचं का? आता त्या त्या त्यांनी कुठली तरी सेवा चालू केली असेल तर त्यांचा प्रश्न होता की ताई स्वामी स्तवन रोज म्हणायचं का? तर नाही बघा, तुम्ही कुठली पण सेवा करा पण स्वामी स्तवन हे एकदाच म्हणायचं, ते पण पहिल्याच दिवशी म्हणायचं. कळालं? रोज म्हणायची गरज नाही. मग स्वामी स्तवन एकदा म्हणायचं तुम्हाला आणि त्याच्यानंतर सेवा चालू करायची. सेवा करत असताना सगळ्यात पहिले तुम्हाला एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. अभिषेक पात्रामध्ये पाणी ओतायचं, अभिषेक चालू करायचा आणि बरोबर व्यवस्थित लक्ष ठेवायचं की महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक होतोय की नाही. नाही आपलं लक्ष वाचनामध्ये असतं आणि अभिषेक दुसरीकडेच होत असतो, त्याच्यामुळे महाराजांच्या मूर्तीवरती व्यवस्थित अभिषेक होतोय की नाही हे बघायचं आणि मगच वाचनाला सुरुवात करायची. कारण अभिषेक पात्र जर असेल तर आपली सेवा पटकन होते आणि आपलं म्हणजे सेवा व्यवस्थित पण पूर्ण होते होते. त्याच्यामुळे अभिषेक आता चालू करायचा. चालू केल्यानंतर पहिल्यांदा एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं, फलश्रुतीसहित गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं. त्याच्यानंतर एक वेळेस श्रीसूक्त म्हणायचं, एक वेळेस पुरुषसूक्त म्हणायचं, एक वेळा पवनाम सूक्त म्हणायचं. कळालं? ह्या चार सेवा तुम्हाला करायच्या आहेत, सॉरी पाच सेवा करायच्या आहेत तुम्हाला. पहिल्यांदा बघा स्वामीस्तवन म्हणत असताना अभिषेक करायचा नाही पहिल्यांदा गण आणि स्वामीस्तवन म्हणून झाल्यानंतर अभिषेक चालू करायचा. एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष, एक वेळेस श्रीसूक्त, एक वेळेस पुरुषसूक्त, एक वेळेस पवनाम सूक्त आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र.
या पाच सेवा तुम्हाला करायच्या आहेत. अगदी हार्डली दहा ते पाच पंधरा मिनटात होतात, जास्त पण याच्यापेक्षा पण कमीच वेळ लागतो. ज्यांचं पाठ आहे, आता त्या मला काही श्रीसूक्त असेल किंवा स्वामींचं नामस्मरण आपण पटकन म्हणजे आपल्याला काही वेळ लागत नाही, किंवा अथर्वशीर्ष पाठ आहे, तर ह्या सगळ्या ज्यांना आता मला पाठ आहे तर म्हणजे ह्या पटकन होतात. ज्यांना पाठ आहे त्या अगदी दहा मिनटात पण होतात, पण ज्यांना पाठ नाही किंवा नवीनच करणार आहेत त्यांनी बघून म्हणणार ना ते, मग थोडा वेळ पंधरा मिनटं लागेल. ज्या हे पंधरा मिनटाच्या वर कुणालाही लागत नाही, मग तो कितीही नवीन सेवेकरी असो, कळालं. पंधरा मिनटात होणारी सेवा आहे, पण आजपासून महिनाभर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करा आणि शंभर टक्के नव्हे एक हजार एक टक्का अनुभव घ्या. मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा की ताई मी ही सेवा केली आणि मला अनुभव आला. मी मी ह्या सेवेचा अनुभव सांगते की मा गेल्या वेळी गेल्या वर्षी माझी राधनी म्हणजे म्हणजे मी प्रेग्नंट होते राधनीच्या वेळेला, त्यावेळी मी ही सेवा केली होती. अगदी म मला प्रकट दिनाची सेवा मला करायला मिळाली नव्हती. म्हणजे प्रकट दिन असं पुढं होता आणि माझी डिलिव्हरी डेट पण त्याच वेळी होती. मग एकवीस दिवसाची सेवा मी काही केली नव्हती, कारण मध्ये खंड पडला असा डिलिव्हरी जर झाली असती तर, म्हणून मी प्रकट दिनाची सेवा केलीच नव्हती त्यावेळी. म्हणजे संकल्पयुक्त केली नव्हती. रोज करायचे मी सेवा, पण संकल्पयुक्त केली नव्हती की मी एकवीस दिवस हे करेन असं असं, तर रोज करायचे. पण डिलिव्हरी होईपर्यंत आवर्जून मी ही सेवा महाराजांची केली होती. रोज महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक, श्रीसूक्त, पुरुषसूक्त, अथर्वशीर्ष आणि पवनामसूक्त आणि श्री स्वामी समर्थ माळजप ह्या ह्या सेवा केल्या होत्या. आणि या सेवेने मी फक्त एकच मागितलेलं की माझी सुखरूप डिलिव्हरी होऊ दे, डिलिव्हरी होताना काही कॉम्प्लिकेशन्स येऊ नयेत, कारण माझ्या म्हणजे डिलिव्हरीच्या वेळी डॉक्टरांनी आधीच सांगितलं होतं की पोटात पाणी कमी आहे वगैरे असं काहीतरी सगळं सांगितलं होतं. त्याच्यामुळे असं एक भीती मनात बसली होती आणि त्याच्यामुळे मी सेवा ही चालू केली होती. फक्त महाराजांना एकच सांगितलं होतं की माझं बाळ सुखरूप जन्माला येऊ दे, माझी डिलिव्हरी व्यवस्थित होऊ दे, बाकी काही नाही. आणि त्या त्यावेळी मी ही सेवा सुरू केली होती. आणि खरंच सांगते, अगदी छोट्या छोट्या संकटातून तुम्हाला ही सेवा मुक्त करेल. आणि एखादी आता एखादं संकट तुमच्यापुढे येऊन पडले, त्यातून मार्ग तुम्हाला मिळत नाही, आता मी पुढे काय करू असं तुम्हाला जर सुचत नसेल, भलं मोठं सगळं संकट दिसतंय पण त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नाही आहे, एखादी पैशाची समस्या तुम्हाला आली, त्या पैसा मी कुठून उभा करू एवढा किंवा काय करू असं तुम्हाला ज्यावेळी कळत नसेल ना, त्यावेळी महाराजांना सांगा आणि सेवा चालू करा. आता जे तीर्थ आहे, आता ह्या सगळ्या सेवा तुम्हाला रोज करायच्या आहेत, कळालं? रोज म्हणजे रोज करायच्या, कळालं? महाराजांची मूर्ती सेवा म्हणजे अभिषेक झाल्यानंतर आता तुमच्याकडे अभिषेक पात्र नसेल तर चमचा चमच्याने तुम्ही अभिषेक करू शकता, इकडे म्हणायचं तिकडे अभिषेक करायचा, कळालं? आता अभिषेक झाल्यानंतर महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसायची, त्यांच्या जागेवर ठेवून द्यायची, चंदन वगैरे अष्टगंध महाराजांना लावायचा, परत त्यांची पंचोपचार पद्धतीने हळद सॉरी अगरबत्ती धूप वगैरे ओवाळून पूजा करायची आणि आपली नित्यसेवा करायची. नित्यसेवा करायचीच. कितीही तुम्ही दुसऱ्या संकल्पयुक्त सेवा शंभर करा, पण नित्यसेवा चुकवायची नाही. रोज स्वामी चरित्राचे तीन अध्याय, तारक मंत्र आणि स्वामींचा जप, एवढी सेवा तुमच्या हातून घडलीच पाहिजे रोज. आता ही सेवा झाल्यानंतर नित्यसेवेला अगदी पंधरा मिनटं लागतात, ती तुम्ही करायची आहे. रोज नित्यसेवा पण चुकवायची नाही. आता ही सेवा मी संकल्पयुक्त करू शकता का? तर हो, संकल्पयुक्त करू शकता. मी संकल्प कसा करायचा सांगितला. विना संकल्प पण तुम्ही ही सेवा करू शकता, काही हरकत नाही. आता सेवा झाल्यानंतर जे तीर्थ आहे ते काय करायचं? तुम्ही एखाद्या स्पेसिफिक कारणासाठी केला असाल, म्हणजे तुम्ही आता तुमच्या नवऱ्याच्या व्यसनासाठी केला असाल की व्यसनातून तो बाहेर पडू दे, तर त्याला ते द्यायचं आहे. तुम्ही कसंही त्याला द्या, पण ते ते तीर्थ त्याच्यापर्यंत पोचलं पाहिजे. त्याच्या चहातून द्या, पाण्यातून द्या, त्याच्या म्हणजे त्यांच्या भाजीतून द्या, कसंही द्या, पण त्यांना त्यांच्यापर्यंत ते तीर्थ पोचलं पाहिजे. मुलांसाठी केलं असेल, मुलं हट्टीपणा करतात वगैरे, त्यांना ते तीर्थ द्या की. आणि सगळ्या म्हणजे थोडंसं जे काही राहिलं ते सगळ्या घरातील लोकांनी थोडं थोडं घ्या, कारण आपण केलेली सेवा इतरांच्यापर्यंत ह्या तीर्थरूपीच पोहोचत असते, लक्षात घ्या. आणि एक घरात एकटा जरी स्वामी सेवा करत असाल तर अख्खं घर त्या एक आलेल्या संकटातून सगळं घर तरत असतं, तरून जातं. म्हणून एखादा तरी घरात स्वामी सेवा करणारा व्यक्ती असावा, म्हणून हे तीर्थ सगळ्यांना द्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसंच तीर्थ जे आहे ते तुमच्या घरामध्ये फुलाने प्रत्येक खोलीतल्या प्रत्येक खोप कोपऱ्यामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून आता आपल्या घरामध्ये बघा, आपल्या आयुष्यात अनेक टेन्शन असतं, मनावरती ताण असतो, संकट, स्ट्रेस सगळं असतं. ते ह्या सेवेने ते सगळं निघून जातं. एक म पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या मन मनात निर्माण होतात. त्याच्यामुळे ही सेवा करा. आणि आपल्या मन मन मनावरली मळब घालवायचे, तसेच आपल्या घरातील पण मळब घालवायचे, घरातील निगेटिव्हिटी घालवायची आहे, घरातील नकारात्मकता घालवायची आहे. त्यामुळे ह्या सेवेने किंवा या तीर्थाने तुमच्या घरातील निगेटिव्हिटीसुद्धा दूर होईल, घरात एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होईल. आणि ज्यावेळी घरातील पॉ वातावरण पॉझिटिव्ह होईल त्यावेळी घरात आपोआप सुख, समाधान, शांतता नांदेल. घरातील सगळेजण एकमेकांनी सुखाने नांदतील. आणि ज्यावेळी सगळं घर एकत्र असतं, कुटुंब एकत्र असतं, त्यावेळी जे काही संकट येतं त्या संकटावर आपण कसे तरून जातो किंवा त्याला कसा सामना देतो हे आपल्याला पण कळत नाही. म्हणजे कुटुंब एकत्र पाहिजे, लक्षात घ्या. कुठं कुठं काय असतं की एकाचं तोंड इकडे, एकाचं तोंड तिकडे, ते संकट वाढतच जातं, वाढतच जातं, कारण ते ते एकी नसते. सतत भांडण, तंटे, किरकिर असतं. मग ते माता लक्ष्मी पण तिथे थांबत नाही, त्यांच्या किरकिरीमुळे ती पण निघून जाते. मग ते जास्तच सगळं वाईट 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 घडत जातं. त्याच्यामुळे सेवा करणं घरात खूप महत्त्वाचं आहे. सेवेने घरातले नव्याण्णव टक्के प्रश्न सुटतातच आणि सग शंभर टक्के म्हणू आपण, शंभर टक्के प्रश्न सुटतातच. फक्त आपला विश्वास पाहिजे. जी पण सेवा करताना त्याच्यावरती आपला विश्वास पाहिजे. तर ही सेवा तुम्ही नक्की करा. आता मूर्ती नसेल तर फोटो असेल तर काय करायचं? देवपूजा झाल्यानंतर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, म्हणजे आता पुसून घेतोच आपण.
आणि धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आणि त्याच्यानंतर एक ग्लासभर पाणी घ्यायचं. कळालं? एक ग्लासभर पाणी घ्यायचं. ही तीन बोटे जी आहेत तुमची, पहिली उजव्या हाताची ही तीन बोटे त्यात बुडवायची आणि सेवेला चालू करायचं. मग अथर्वशीर्ष म्हणायचं एकदा, त्याच्यानंतर श्रीसुक्त, पुरुषसुक्त, पवनाम सुक्त आणि स्वामींचा जप, ह्या सगळ्या सेवा करत असताना ती तीन बोटे तुमच्या म्हणजे त्या ग्लासमध्ये असली पाहिजेत, पाण्याला स्पर्श झाला पाहिजे आणि ते अशा प्रकारे ते तीर्थ तुम्हाला तयार करायचं आहे. जर मूर्ती नसेल तर, कारण का फोटोवर आपण अभिषेक नाही करायचा किंवा करायचाच नसतो, त्याच्यामुळे ज्यांच्याकडे फोटो आहे त्यांनी अशी सेवा करायची, मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करून ही सेवा करायची. कळालं? तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.